एक माणूस त्याच्या घरातून फक्त सहाशे पासष्ट रुपये घेऊन निघाला आणि एक दिवस त्याच्या नावावर प्रायव्हेट जेट, रोल्स रॉयस आणि बुर्ज खलिफामधील दोन पूर्ण फ्लोअर असतात आणि अनेक कोटींची संपत्ती सुद्धा. ऐकायला काल्पनिक गोष्ट किंवा एखाद्याने पाहिलेलं स्वप्न वाटत असलं तरी ही खरी गोष्ट आहे. बवागुतू रघुराम शेट्टी यांची. एक सामान्य भारतीय माणूस जो अरब देशात जाऊन करोडपती बनला. फॉर्ब्सच्या लिस्टमध्ये तो जगातील बेचाळीसाव्या क्रमांकाचा सर्वात श्रीमंत व्यक्ती बनला. पण एका ट्विटमुळे त्यांनी उभं केलेलं साम्राज्य कोसळलं. ते जवळजवळ अठरा हजार कोटींची कंपनी त्यांना फक्त चौऱ्याहत्तर रुपयांना विकावी लागली. त्यांची करोडोंची संपत्ती सरळ शून्यावर आली. पण हे कसं झालं? कोट्याधीश असणाऱ्या br shetty यांनी त्यांची अठरा हजार कोटींची कंपनी चौऱ्याहत्तर रुपयांना का विकली, हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. एकोणीसशे बेचाळीस साली कर्नाटकमधील उडपी येथे तुल्लू भाषिक कुटुंबात br शेट्टींचा जन्म झाला. मध्यमवर्गीय कुटुंब, त्यामुळे कष्टाने br शेट्टींनी कन्नड मीडियम शाळा ते फार्मास्युटिकल्स असं शिक्षण घेतलं. त्यानंतर सत्तरच्या दशकात br शेट्टींनी उडपीमध्ये एका फार्मास्युटिकल कंपनीचा डिस्ट्रीब्युटर म्हणून आपली करिअरची सुरुवात केली. पण यावेळीस त्यांच्यावर त्यांच्या बहिणीच्या लग्नाची जबाबदारी आली. पण बहिणीच्या लग्नासाठी त्यांना पैसे जमवता काही आले नाहीत. मग शेट्टींनी बहिणीच्या लग्नासाठी एका बँकेकडून कर्ज घेण्याचा निर्णय घेतला. पण कर्ज घेताना शेट्टींच्या नाकीनऊ आले. त्यांच्या असलेल्या पगारात हे कर्ज फेडणं कठीण जात होतं. म्हणून त्यांनी पैसे कमवण्यासाठी परदेशात जाऊन काम करण्याचा निर्णय घेतला. सत्तर आणि ऐंशीच्या दशकातील तो काळ असा होता की तेव्हा बहुतेक भारतीय तरुण परदेशात नोकरी करण्यासाठी जात होते. शेट्टींकडे एवढे पैसे नव्हते की ते यू एस किंवा यू के सारख्या मोठ्या देशांमध्ये जाऊ शकतील. म्हणून शेट्टी यांनी गल्फ कंट्रीजमध्ये जाण्याचा विचार केला. त्यावेळी युनायटेड अरब एमिरेट्स हा नवीन देश तयार झाला होता आणि भारतातून अनेक लोक तिथे काम करण्यासाठी जायचे. म्हणूनच एकोणीसशे त्र्याहत्तर साली शेट्टी यांनीही युएईला जाण्याचा निर्णय घेतला. त्यावेळी br shetty हे घरातून फक्त सहाशे पासष्ट रुपये घेऊन निघाले होते आणि युएईला पोहोचल्यानंतर त्यांची बॅग तिथे चोरीला गेली होती. कसे तसे त्यांनी ते दिवस काढले आणि नंतर त्यांना मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून काम मिळालं. br shetty रोज युएईच्या जळजळीत उन्हात औषधांनी भरलेली बॅग घेऊन फार्मसी आणि क्लिनिकच्या चकरा मारत असत. त्यांचा एक किस्सा म्हणजे तेव्हा त्यांच्याकडे एकच शर्ट होता. तो घामाने भिजलेला शर्ट घरी आल्यानंतर ते धुवायचे आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी तोच वापरायचे. अशा प्रकारे br शेट्टींनी खूप मेहनत केली आणि केवळ दोन वर्षांच्या आत त्यांच्यावर असलेलं सर्व कर्ज फेडलं. त्यानंतर त्यांनी आपला स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचा विचार केला आणि मग एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये शेट्टी यांनी दोन खोलींच्या अपार्टमेंटमध्ये एक क्लिनिक आणि फार्मसी सुरू केलं.
ज्याचं नाव त्यांनी एन एम सी म्हणजेच न्यू मेडिकल सेंटर असं ठेवलं. तिथली पहिली डॉक्टर होती चंद्राकुमारी शेट्टी, जी त्यांची पत्नीच होती. यानंतर त्यांचं नशीबच पालटलं. त्यांची एन एम सी ही लवकरच यू ए ईतील सर्वात मोठ्या हेल्थकेअर ग्रुपपैकी एक बनली. त्यांच्या ऑपरेशनमध्ये पंचेचाळीसहून अधिक हॉस्पिटल सामील झाले आणि त्यात दोन हजारहून अधिक डॉक्टर्स काम करू लागले. ऑफकोर्स हे फक्त लक नाही तर त्यांच्या मेहनतीची सुद्धा कमाल होती. बी आर शेट्टींच्या हेल्थकेअर व्यवसायानं झेप घेतल्यानंतर त्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रात सुद्धा पाऊल टाकायचं ठरवलं. एकोणीसशे ऐंशी मध्ये त्यांनी यू ए ई एक्सचेंज नावाची मनी ट्रान्सफर आणि बिल पेमेंट करणारी कंपनी विकत घेतली. ही कंपनी मनी ट्रान्सफरवर खूप कमी शुल्क घेत होती, ज्यामुळे या कंपनीला यू ए ईमध्ये काम करणाऱ्या लोकांमध्ये खूप लोकप्रियता मिळाली. त्यांनी एकतीस देशांमध्ये आठशे पन्नास पेक्षा जास्त ब्रांचेस उघडून मनी रेमिटन्स क्षेत्रात आपलं वर्चस्व स्थापित केलं. त्यानंतर दोन हजार एक मध्ये शेट्टींनी एक्सप्रेस मनी नावाची एक मनी ट्रान्सफर सेवा सुरू केली, ज्याचं ऑफिस लंडनमध्ये होतं. दोन हजार चौदा मध्ये शेट्टींनी एक आणखी मोठा करार केला, तो म्हणजे ब्रिटनमधील सर्वात मोठ्या फॉरेन एक्सचेंज कंपन्यांपैकी एक ट्रॅव्हल एक्सला त्यांनी एक बिलियन पाऊंडमध्ये विकत घेतलं. br shetty यांनी दोन हजार अठरा पर्यंत अशा वेगवेगळ्या कंपन्या विकत घेऊन अबुधाबीमध्ये या सर्व कंपन्यांची एक मुख्य कंपनी तयार केली, ज्याचं नाव होतं फिनाब्लर. हे सर्व होत असताना त्यांना अनेक पुरस्कार सुद्धा मिळाले. दोन हजार सात मध्ये त्यांना प्रवासी भारतीय सन्मान पुरस्कार मिळाला आणि दोन हजार नऊ मध्ये पद्मश्री पुरस्कारानं त्यांना सन्मानित करण्यात आलं. br शेट्टींनी आपल्या आयुष्यात खूप काम केलं. अखेर त्यांनी निवृत्त होऊन सामाजिक कार्य करण्याचा निर्णय घेतला आणि दोन हजार अठरा मध्ये बिल गेट्स आणि वॉरेन बफे यांच्या the giving pledge या कमिटमेंट अंतर्गत भविष्यात आपली अर्धी संपत्ती दान करण्याचं वचन दिलं. निवृत्त होण्याआधी कंपनीची धुरा कोणाच्या तरी हाती सोपवावी लागणार होती, म्हणून त्यांनी केरळच्या दोन भावांना म्हणजेच प्रशांत मंगत आणि प्रमोद मंगत यांना आपल्या कंपन्यांची कमान सांभाळण्याची जबाबदारी दिली. या दोघांनी दोन हजार तीन मध्ये शेट्टींसोबत काम करायला सुरुवात केली होती. प्रशांतनं दोन हजार बारा मध्ये एन एम सी हेल्थला लंडन स्टॉक एक्सचेंजमध्ये लिस्ट करून आपलं कर्तृत्व सिद्ध केलं आणि प्रमोदनं देखील मेहनत करून दोन हजार एकोणीस मध्ये फिनाब्लरला लंडन स्टॉक एक्सचेंजमध्ये लिस्ट केलं. शेट्टींचा विश्वास जिंकून त्यांच्या दोन्ही कंपन्यांचे ते सीईओ झाले. प्रशांत एन एम सीचा सीईओ बनला आणि प्रमोद यू एस सी एक्सचेंजचा सीईओ. इथपर्यंत अगदी सगळं सुरळीत चाललं होतं. मग आलं ते ट्विट ज्यामुळे br शेट्टींनी इतकी वर्ष उभारलेलं साम्राज्य कोसळलं. ऑगस्ट दोन हजार एकोणीस मध्ये मडी वॉटर्स नावाच्या एका अमेरिकन रिसर्च कंपनीनं ते ट्विट केलं.
मडी वॉटर्स ही एक शॉर्ट सेलर कंपनी होती, जी मोठे मोठे अकाउंटिंग फ्रॉड उघड करण्यासाठी प्रसिद्ध होती. मडी वॉटर्सनं आपल्या ट्विटमध्ये नाव न घेता म्हटलं, एल एस सीमध्ये लिस्टेड असलेल्या एका कंपनीत चालू असलेला घोटाळा आम्ही लवकरच उघड करू. त्यावेळी मार्केट एक्सपर्ट्सना हे कळलं की इथे एन एम सी कंपनीबद्दल बोललं जात आहे. त्यामुळे त्यांच्या कंपनीची स्टॉकची किंमत खाली जाऊ लागली. मात्र त्यावेळी शेट्टी आणि त्यांच्या टीमनं या आरोपांना पूर्णपणे नाकारलं आणि डिसेंबर दोन हजार एकोणीसमध्ये मडी वॉटर्सनं एक सखोल रिपोर्ट सादर केला, ज्यात त्यांनी दावा केला की एन एम सी हेल्थ कंपनीवर जवळजवळ चोपन्न हजार कोटी रुपयांचं कर्ज आहे, पण कंपनीनं ते फक्त सतरा हजार कोटी रुपये दाखवले. यानंतर br shetty आणि त्यांच्या कंपन्यांच्या विश्वसनीयतेवर आणि पारदर्शकतेवर प्रश्न उभे राहू लागले. या रिपोर्टनंतर br shetty यांच्या कंपनीनं स्वतः कबूल केलं की त्यांच्या कंपनीवर खरंच चोपन्न हजार कोटी रुपयांचं कर्ज आहे. एवढंच नाही तर शेट्टींच्या फिनाबलरवरही आठशे तीस कोटींचं कर्ज होतं. त्यांच्या कंपनीतील हा गोंधळ जसा उघडकीस आला तसं कंपनीतील उच्चपदस्थ अधिकाऱ्यांमध्ये गोंधळ माजला. काहींनी स्वतःहून राजीनामा दिला आणि कित्येकांना कामावरून काढून टाकण्यात आलं. या घोटाळ्यात शेट्टी आणि प्रशांत मगनसह अनेक लोकांवर फसवणूक आणि फ्रॉडचे आरोप लावले गेले आणि त्यांच्याविरुद्ध तक्रार दाखल केली गेली. युएईच्या सेंट्रल बँकेनं शेट्टीचे अकाउंट्स फ्रीज केले आणि त्यांच्या कंपन्यांच्या ऑपरेशन्सवर बंदी घालण्यात आली. त्यानंतर br shetty भावाच्या तब्येतीचं कारण देऊन भारतात आले. त्यांची परिस्थिती इतकी वाईट झाली होती की त्यांनी पंचेचाळीस वर्षात जे व्यावसायिक साम्राज्य उभे केलं होतं ते फक्त पाच वर्षात ढासळलं. शेट्टी पूर्णपणे बँकरप्ट होऊन गेले होते आणि आपल्या कर्जाची परतफेड करण्यासाठी त्यांनी आपल्या कंपन्या आणि मालमत्ता विकायला सुरुवात केली. डिसेंबर दोन हजार वीस मध्ये त्यांनी फिनाबलर, जी अठरा हजार कोटी रुपयांच्या किमतीची कंपनी होती, ती इस्रायलच्या प्रिम्स ग्रुप आणि युएईच्या रॉयल स्ट्रॅटेजिक पार्टनर यांनी एकत्र मिळून फक्त चौऱ्याहत्तर रुपयांना विकली. इतक्या वर्षांची त्यांची मेहनत आणि सहाशे पासष्ट रुपयांपासून उभारलेलं करोडोंचं साम्राज्य धुळीस मिळालं. पण हे कोणामुळे? त्यांच्या स्वतःमुळे की आणि कोणामुळे? तर दोन हजार वीस मध्ये br shetty यांनी सीबीआय आणि ईडीला तक्रार केली होती की मंगत ब्रदर्स आणि बँकर्स व ऑडिटर्सनी त्यांच्या कंपन्यांमध्ये अरबो डॉलर्सची हेराफेरी केली आहे. शेट्टींनी न्यूयॉर्क सुप्रीम कोर्टात बँक ऑफ बडोदा आणि मंगत ब्रदर्स विरुद्ध आठ बिलियन डॉलर्सची केस देखील केली होती. मात्र जुलै दोन हजार चोवीस मध्ये न्यूयॉर्क कोर्टानं या केसला डिसमिस करत सांगितलं की त्यांना योग्य न्यायालयामध्ये जाऊन ही केस दाखल करावी लागेल. यात चूक कोणाची आहे हे सिद्ध झालं नाही आणि ते जगासमोर आलेलं नाही. या प्रकरणातून एक मात्र नक्की सिद्ध होतं, इज्जत आणि पैसा कमावला तरी त्यावरचं नियंत्रण टिकवून ठेवणं खूप अवघड असतं. एका चुकीच्या पावलामुळे होत्याचं नव्हतं सुद्धा होऊ शकतं. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.